नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. परभणीमध्ये दंगा झाला, ती एक अस्वस्थ समाजाची ठिणगी होती, लक्षात ठेवा. परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारची संविधानाची प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली काही माथेफिरूकडून. अत्यंत घाणेरडं कृत्य होतं. या कृत्यातला जाब देण्यासाठी या समाजानं, बाबासाहेबांच्या अनुयायांनी आजचा बंद पुकारला. आजचा हा बंद पुकारला आणि काही कारणाने <clears throat> बंदला हिंसक वळण लागलं. दगडफेक सुरू झाली, दुकानाच्या दारात उभारलेल्या गाड्या फोडल्या गेल्या, जाळपोळ सुरू झाली, तोडफोड झाली आणि टायरीसुद्धा जाळून एक प्रचंड मोठा जमाव हा गल्लोगल्ली फिरू लागला. त्यांना आवरण्याचं शासनानं प्रयत्न केले, पण समाज हा आवरू शकला नाही. नंतर हा समाज जिल्हाधिकारी कार्यालयावर चाल करून गेला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा तोडफोड मोडफोड झाली. शासनानं कलम 144 जारी केलं, तरी देखील समाज हलायला तयार नव्हता. काही बुद्धिवादी म्हणायला लागले, समाजाच्या संवेदना हरवायला लागलेल्या आहेत, समाजाचा संयम सुटायला लागलेला आहे. हे जे बुद्धिवादी बोलतायत ना, त्यांना हे माहिती पाहिजे. ते संविधान म्हणजे या अनुयायांच्यासाठी सर्व काही आहे, आपल्या आई-वडिलांच्या पेक्षा सुद्धा जास्त आहे. आपल्या कुटुंबातलं तुम्ही आपण जसं देव मानतो तशा पद्धतीनं ते संविधान आहे. बाबासाहेबांच्यामुळं 2-3 हजार वर्ष त्यांनी जनावराप्रमाणे काढलेल्या माणसांना बाबासाहेबांच्यामुळं माणसात आणलं, माणूस पण त्यांना मिळालं. <clears throat> आणि असं असताना किती त्रास सहन केला हे माहिती आहे का तुम्हाला? अहो, वाहत्या पाण्यामध्ये हात घालायची सुद्धा त्यांना प्राज्ञा नव्हती. नवी कपडे घाल, अनेक अनेक अत्याचार त्यांच्यावरती झालेले होते. अस्पृश्य म्हणून जनावरापेक्षाही पलीकडचं आयुष्य त्यांनी जगलं होतं. फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्यामुळं, फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्यामुळं ते माणसात आले आहेत आणि त्यांना माणूस पण भेटलं होतं.
आज लौकिक अर्थानं बाबासाहेब नाही आहेत आपल्यात, त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे, पण त्यांनी लिहिलेल्या घटनेच्या रूपानं ते आजही आमच्या समाजात आहेत असं सगळ्या अनुयायांना वाटतं. साहजिकच या घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना ही सहन करण्यासारखी नाही, हे लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेबांच्या बाबतीतलं कोणतीही गोष्ट ऐकायला हा समाज तयार होत नाही, हो एवढ्यासाठीच हे लक्षात घ्या. आपल्या जीवनातून बाबासाहेबांना वजा करता येणार नाही, या संविधानाला वजा करता येणार नाही, हे निश्चित त्यांनी सांगून ठेवलेलं आहे आणि त्यांच्या कृतीनं जागृत आहे. अनेक जण सत्ताधारी भारतीय जनता पार्टीतल्या PMO ऑफिसमधल्या अनंत हेगडे अनेकांनी सांगितलं आम्ही <clears throat> सत्तेत आलो की संविधान बदलणार. आज सुद्धा छोट्या छोट्या अशा काही घटना आहेत की त्या संविधानाला छेद देऊन करतात. याचा राग या समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि आजचे हे जे सत्ताधारी आहेत, हे सत्ताधारी यांच्या विरोधात असलेला अस्वस्थ, त्यांच्या विरोधात असलेला राग आहे, ती अस्वस्थता या समाजामध्ये भरून उरलेली आहे. आणि अशी एखादी घटना घडली की ती अस्वस्थता बाहेर पडते. काय चाललंय बघा, प्रचंड मोठ्या प्रमाणात महागाई वाढते आहे. जीवन कसं जगायचं हा त्यांच्या समोरील प्रश्न आहे. जगण्याच्या या गोष्टीकडे न लक्ष देता सत्ताधारी केवळ धर्म आणि जात शोधण्यामध्ये आयुष्य घालवत आहेत. बेरोजगारी इतकी चरम पातळीवरती आहे की सांगता सोय नाही. महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे जवळपास 7.25 लाख एकूण कर्मचारी भरती व्हायला पाहिजे. 2 लाख भरती करता येते आज, पण गेल्या 3 वर्षात त्यांनी हालचाल केलेली नाही. शिक्षण इतकं महागडं करून ठेवलं, हाताच्या पोटावरती असणाऱ्या कुटुंबांना आपल्या मुलाबाळांना शिकवायचं कसं हा मोठा प्रश्न पडलाय. आरोग्य इतकं महाग करून ठेवलंय, एखाद्या गोष्टीसाठी जर कुटुंबातली एखादी व्यक्ती जर दवाखान्यात असल्याने 8 दिवसानंतर ती उपचार घेऊन जर परत येत असेल तर आर्थिकदृष्ट्या ते कुटुंब 10 वर्ष माघार जातं. अनेक घटना आहेत. या देशाचं राजकारण जे चाललंय ते जगण्याच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून ज्या गोष्टी म्हणजे अशा धर्म, जात, पंथ या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट जोरात सुरू आहे. त्यामुळं जगण्याच्या गोष्टी हे महाग झालेले आहेत. बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं त्यांना समाजात आणलं आणि माणूस म्हणून जगण्याची संधी दिली ती बाबासाहेबांनी आणि या संविधानानं. पण हेच संविधान आज अडचणीत आणत आहेत.
त्यामुळं हा समाज असं एखादी घटना जर घडली तर मग बाकी असंवेदनशील होतो आणि मग त्यांना आवरणं अवघड जातं. मित्रांनो, हा समाज अस्वस्थ आहे. हाच समाज अस्वस्थ आहे असं मी म्हणत नाही, बहुतांशी समाज अस्वस्थ आहे. बघा, मुसलमान समाज अस्वस्थ आहे, धनगर समाज अस्वस्थ आहे, मराठा समाज अस्वस्थ आहे, बाबासाहेबांचे अनुयायी लेकरं अस्वस्थ आहेत. आणि हे मात्र सत्ता आनंदात, सत्तेच्या धुंदीत मग्न आहेत. त्यांना लोकांचे प्रश्न दिसत नाहीत, बेरोजगार दिसत नाही, महागाई दिसत नाही, शिक्षण, आरोग्य, कोणतेही प्रश्न दिसत नाही. मग ही जी अस्वस्थता मनात जी असते, ही अस्वस्थता अशा कुठल्या तरी घटनेनं ही बाहेर पडते. म्हणून मी म्हणतोय अस्वस्थ समाजाची ही ठिणगी आहे मित्रांनो. त्यामुळं ही जर का दुरुस्त करायची असेल आणि हे जर थांबवायचं असेल, लक्षात घ्या, हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला समाजाची जी मूलभूत कामं आहेत, माणसाला माणूस म्हणून तुम्ही वागवा, मानवतावादी तुम्ही बना आणि समाजाचे ज्या भौतिक गोष्टी ज्या आहेत या गोष्टीकडे लक्ष द्या <clears throat> आणि मग त्या सुधारायचा प्रयत्न करा, त्यासाठी काम करायचा प्रयत्न करा. 80-81 कोटी लोक आज रेशनवरती जगतायत. हायकोर्टाला सांगावं, सुप्रीम कोर्टाला सांगावं लागतं, तुम्ही यांच्या जगण्या मरण्यासाठी, यांच्या जगण्यासाठी काहीतरी नोकरीचा प्रबंध करा. किती वर्ष अशा पद्धतीने देण्यामध्ये भूषण मानतात. आणि म्हणून म्हणतो, एक दिवस हा समाज ज्यावेळा अस्वस्थ आहे, फुकट खायला कुणाला फारसा आवडत नाही मित्र, लक्षात घ्या. म्हणून ही कहाणी जी आहे ही अस्वस्थ समाजाची कहाणी आहे, एवढंच सांगतो. नमस्कार. माझ्या या पोस्टवरती आपण कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.